लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती चोपड्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सकाळपासून ठिकठिकाणी आण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात येत होती. सायंकाळी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भव्य अशी मिरवणूक देखील काढण्यात आली आहे. हलगीच्या तालावर तसेच आधुनिक बँडच्या तालावर वाजत गाजत महापुरुषांवर गीत गाऊन त्या गीतांवर नाचत मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली आहे. या मिरवणुकीमध्ये युवक, पुरुष आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. जयंतीनिमित्त काढण्यात आलेली मिरवणुकीसाठी पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी लावण्यात आला होता. सदरील मिरवणूक शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये समारोप देखील करण्यात येणार होता.
साहित्य सम्राट डॉक्टर लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे 104वी जयंती आहे. त्यानिमित्ताने सकाळपासून विविध कार्यक्रम आम्ही राबवले आहेत. गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आम्ही केला आहे. आमचे तालुका अध्यक्ष मनोज भाऊ नेटके, तसेच सुधाकर भाऊ साळवे, शरद नेटके, किशोर भाऊ बोराडे यांनी सर्वांनी मेहनत घेतली. किशोर निकाळजे, भिकन थोरात हे आमचे सर्व कार्यकर्त्यांनी कडकडीने मेहनत घेतली आणि डॉक्टर लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आम्ही साजरी करत आहोत.